सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या सहावी माळ आहे, मंगळवार. कात्यायनी देवीचं उद्या रूप आहे आणि हे शक्तिरूप आपण पूजन करणार आहोत. घरात आपण नेहमीप्रमाणेच जी आपण घटाची पूजा करतो ती घटाची पूजा करून घ्यायची आहे. परंतु कात्यायनी देवी म्हणजे ऋषी कात्यायन कात्यायनी ऋषींच्या घरात ह्या देवींचा द जन्म झालेलं, त्यामुळे कात्यायनी देवी असं म्हटलं जातं. ह्या कात्यायनी रूपाचं आपल्याला उद्या पूजन करायचं आहे. बरोबरच ज्यांच्या घरात नेहमी खर्च वाढत असतो किंवा त्यांच्या घरात नेहमी त्यांच्या डोक्यावर कर्ज वाढत असतो, काही केल्या तो कर्ज संपत नसतो, अशा वेळेला तुम्हाला ह्या नऊ दिवसांमध्ये म्हणजे उद्याच्या कात्यायनी देवीच्या रूपाच्या दिवशी तुम्हाला एक असा उपाय करायचा आहे ज्याने आपल्या घरातले मोठमोठे जे पण कुठले काही कर्ज आहेत किंवा घरात आजार आहेत किंवा घरात नेहमीच दरिद्रता असते, घरात काही अडचणी असतात, दुःख असतात, अशा वेळेला ह्या खायच्या पाण्याचा पानाचा म्हणजे आपण ज्या ज्याला खाऊचं पान म्हणतो, ह्या खाऊच्या पानाचा आपल्याला एक उपाय करता येईल. आता हा उपाय कुठे करायचा आहे, तर हा उपाय आपल्या घरात न करता आपल्या जवळच्या बजरंगबलीच्या मंदिरात म्हणजे मारुतीदादांच्या मंदिरात हा जाऊन आपल्याला उपाय करायचा आहे. उपायासाठी कुठल्या कुठल्या वस्तू लागणार आहेत अगदी व्यवस्थितपणे ऐकून घ्या. आणि हो, ज्यांना कोणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपवर शेअर करा. आता उपायासाठी काय काय लागणार आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाऊचं पान, ज्याला आपण नागवेलीचं पान म्हणतो, जे मी तुम्हाला थंबनेलमध्ये दाखवलंय, तर ते नागवेलीचं पान आपल्याला एक आणायचं आहे, जे स्वच्छ, सुंदर आणि कुठेही फाटलेलं नसेल अशा पद्धतीचं हे पान घ्यायचं. आता हे पान घेतल्याच्या नंतर आपल्याला त्याच्याचबरोबर एक लवंग आणि एक हिरवी वेलची, जी आपण गोडाच्या पदार्थात वापरतो तीच वेलची लागणार आहे. आता हे सगळं एकत्र घ्यायचं, त्याचबरोबर एक दिवा घ्यायचा आणि धूप घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला मारुतीदादांच्या मंदिरात जायचं आहे. आता मंदिरात गेल्याच्या नंतर तिथे जवळच कुठे पाणी आणि लोटा ठेवलेला असेल म्हणजे तांब्या ठेवलेला असेल तर पाणीसुद्धा तुम्हाला मारुतीदादांना चढवायचं आहे किंवा तुम्ही घरून घेऊन गेलात तरीही चालेल. आता पाणी चढवल्याच्या नंतर म्हणजे जल चढवल्या चढवल्याच्या नंतर तुम्हाला एक खाऊचं पान जे आपण घेतलेलं आहे त्या पानाचा उपाय करायचा आहे. परंतु हे जे खाऊचं पान आहे हे तुम्हाला मारुतीदादांच्या चरणावर अर्पण करायचं नाही, कारण मारुतीदादा हे रामा रामभक्त आहेत, त्यामुळे त्यांच्या चरणावर हे खाऊचं पान ठेवायचं नाही, कारण हे खाऊचं पान जे आहे त्या सगळ्या त्यात सगळ्या देवतांचा वास आहे, त्यामुळे चरणावर खाऊचं पान अर्पण करायचं नाही. तर जिथे आपण म्हणतो ना की हा हा जो हात आहे तो आशीर्वाद देण्याचा हात आहे, त्या हातात तुम्ही हा पान ठेवू शकता किंवा समोर ठेवला तरीही चालेल, पण चरणांजवळ ठेवायचा नाही. तर हा पान जल म्हणजे पाणी चढवल्याच्या नंतर हा पान आणि पानावर आपल्याला जे एक लवंग घेतलेलं आहे ते ठेवायचं आहे आणि एक वेलची ठेवायची आहे. आता हे ठेवल्याच्या नंतर तुम्हाला तुम्ही कुठल्या अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय करता ती अडचण बोलून दाखवायची आहे, मारुतीदादांना प्रार्थना करायची आहे. आता बघा, हा उपाय केल्याच्या नंतर तुमच्या सर्व अडचणी सुटतील किंवा इच्छा पूर्ण होतील का बरं? तर नाही. तुम्हाला के कुठल्याही इच्छापूर्तीसाठी किंवा कुठल्याही उपाय करत असताना तुम्हाला कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. कुठली पण इच्छा करण्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्यासाठी प्रयत्न हे नक्कीच करावे लागतात. तर त्यामुळे असा हा उपाय करायचा. उपाय केल्याच्या नंतर बघा तुम्हाला फरक जाणून येईल, फक्त तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत. तर आजचा छोटासा उपाय जो आपल्याला कात्यायनी देवीच्या दिवशी म्हणजे शक्तिरूपाच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.